नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या अस्मितेचा झेंडा दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी दयानंद सभागृह लातूर येथे जनाधार मोर्चाच्या माध्यमातून झेंड्याचं अनावरण करण्यात येणार आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजातील समाज बांधवांना व प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती करतो की माझ्या लातूर जिल्ह्यातून पहिल्यांदा समाजाच्या अस्मितेचा झेंडा जनाधार मोर्चा याचं अनावरण होत आहे. तरी सर्व समाजबांधवांनी, सर्व सामाजिक नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने वाजत गाजत आपला अस्मितेचा झेंडा अनावरण सोहळ्यामध्ये दयानंद सभागृह लातूर दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असे मी सर्वांना विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.